नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetakari Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी Rishikesh bhalerao. आज तुम्हाला calcium boron काय असतं किंवा calcium बोरॉनचे फायदे काय काय असतात, कोणत्या वेळेला टाकायचं, त्याचा डोस किती असतो, हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघून घ्या. तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर याला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा आणि कमेंट करा. मी तुम्हाला calcium बोरॉनबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. calcium आणि boron ह्याचे जे फायदे आहेत, calcium boron हे फ्रूट सेटिंगसाठी किंवा फ्लावर सेटिंगसाठी खूप उपयुक्त असतं. आणि calcium boron जे आहे ते ज्या वेळेला आपल्या फळांना तडे जातात, कधी कधी काय होतं, फळांना असे मध्ये भेगल्यासारखं होतं, हां, त्यावेळेला काय आपल्याला calcium बोरॉनची कमतरता असल्यामुळं ती भेगा पडलेल्या असतात. तर कधी कधी काय लोकांना काय वाटतं की बाबा पाण्याची कमतरता असल्यामुळं पण होऊ शकतं, पण ही पाण्याची कमतरता असल्यावर नाही, calcium boron नसल, आपण जर ड्रीपमध्ये एखाद्या खताला आपल्या ड्रीपमध्ये जर दिला असेल एखाद्या, calcium बोरॉनचे फायदे भरपूर आहेत. त्याचा दुसरा फायदा आहे, calcium बोरॉनमुळं काय होतं, कधी कधी फळांवर खड्डे पडल्यासारखं होतात किंवा फळांचा आकार जे आहे तो थोडासा वेगळा बुरगडल्यासारखा किंवा वाकडा तिकडा तयार झाला ना, त्यावेळेला पण calcium boron कमी असेल तर त्यामुळं हे आकार त्याचा चेंज होऊ शकतो. दुसरा, calcium boron जे काम आहे ते फ्रूटची क्वालिटी असते, म्हणजे फ्रूट आपलं त्याचा शेप असतो, त्या शेपवर पण काम करतं, ज्याला आपण आकार म्हणतो, त्या आकारावर पण आपलं calcium boron चांगल्या पद्धतीने काम करतं. calcium boron जे आहे ते झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतं, ज्याला आपण डिसीज रेजिस्टंट पॉवर असं म्हणतो. calcium boron पॉलिनेशनसाठी खूप फायदेशीर असतं. calcium बोरॉनमुळे काय होतं, फुलांची संख्या वाढते आणि फुलांची संख्या वाढल्यानंतर जे आपले नर फुलं आहेत ते नर फुलातले परागकण मादी फुलांवर जाऊन त्याचं पॉलिनेशन होतं. त्यासाठी नर फुलांची संख्या वाढवायचं किंवा मादी फुलांची संख्या वाढवायचं हे calcium boron चांगल्या पद्धतीने काम करतं. दुसरी गोष्ट, calcium boron जे आहे हे जेव्हा आपल्या कोणत्याही पिकाचे जे फुलं आहेत ते करपल्यासारखे वाटत असतील किंवा गळून जात असतील तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं काम calcium boron करतं. परत एक calcium boron जे आहे ते आपल्या व्हायरल किंवा बॅक्टेरियल डिसीजला झाडापासून दूर ठेवायचं काम करतं किंवा झाडापासनं त्याचं ताकद वाढवायचं काम करतं. आता हे calcium बोरॉनचे तुम्हाला पूर्णपणे फायदे सांगितलेले आहेत. आता याचा डोस किती टाकायचा किंवा कोणत्या वेळेला टाकायचा. calcium boron जे आहे, calcium boron टाकताना ज्या वेळेला आपले फुलं आहेत आणि फुलाच्या बाजूला छोटंसं फळ असतं किंवा फुलांची आणि फळांची पण छोटे छोटे लागण तयार झालेली असते, त्यावेळेला तुम्ही calcium boron फर्स्ट टाईम टाकू शकता आणि नंतर 10 ते 15 दिवसाच्या गॅपनं दुसरा डोस त्याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्याचं प्रमाण, आता प्रमाण जे आहे ते एकरासाठी 4 किलो calcium नायट्रेट आणि 1 किलो boron याचं प्रमाण आहे. याचं काय होईल, एकरासाठी एक कम्फर्टेबल असा डोस आहे याचा.
तर मित्रांनो, हे तुम्हाला calcium बोरॉनचे फायदे सांगितलेत आणि calcium boron काय असतं किंवा त्याचं आपल्याला फायदा काय असतो हे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलं आहे. प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यामध्ये कमेंट पण करा, त्याचं सोल्युशन लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much.